हाय, हॅलो, नमस्कार. मी हर्षदा तुमचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Harshada lifestyle and vlog. आज ना शनिवारचा दिवस असल्यामुळे आम्हाला खूप महत्त्वाच्या कामाला बाहेर जायचं होतं आणि टायमिंगही तसाच होता. शनिवारी असल्यामुळे हे सुद्धा ड्युटीवरून लवकर आले आणि मम्मी पप्पांनासुद्धा टाईम होता, तर ते सुद्धा आले आमच्यासोबत. तर काय काम होतं हे पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतेच. त्याच्या आधी ना घरातली सर्व कामं वगैरे उरकून 3-4 वाजलेच होते घरातून निघता निघता. तर आम्ही चाललो होतो मावळमध्ये, शिरगावमध्ये. तर त्याच्या आधी तुम्ही इथं बघू शकता, हे बास्केट पूल आहे इथं आणि वरून पवना धरणाचं पाणी सोडल्यामुळे नदीला खूप पाणी आलं होतं. तर मला काही जास्त व्हिडिओ काढता नाही आला, गाडीतूनच मी पटकन व्हिडिओ काढून घेतला. त्याच्यानंतर ह्या आपल्या पुणा मुंबई हायवेच्या बिल्डिंग्स बघा तुम्ही, पार आभाळाला टेकलेले आहेत बघा, किती पण उंच बघा वरपर्यंत, म्हणजे इतक्या उंच बिल्डिंग बांधलेल्या आहेत, बघूनच ते मला इतकं भीती वाटते. पण वरच्या मजल्यांवरून व्ह्यू खूप छान दिसत असेल पूर्ण पुण्याचा. चला असो आपण ह्या बिल्डिंग्स बघत राहू आणि पुढे पुढे जात राहू. आज ना आम्ही मावळ शिरगावमध्ये चाललो होतो. मुलांनाही थोडं फिरून आणावं म्हणलं, जरा पावसाळ्याचे दिवस आहेत नाही का, त्याच्यामुळं मग हे पण म्हणले की चला तुम्ही पण. मग मम्मी, आम्ही मुलं वगैरे आम्ही सगळे निघालो. जायला काही 1-1.5 तास लागतो फक्त मावळमध्ये. आणि तिथं वातावरणही खूप छान आहे बघा, हिरवंगार सगळं वातावरण आहे, शेती आहे साईडनी. आणि तर ज्या रस्त्याने आम्ही चाललो होतो त्या रस्त्याला खड्डे खूप होते, त्याच्यामुळे मग आम्हाला खूप स्लो स्लो हळूहळू जावं लागलं. आणि पिल्लू पण म्हणतोय, बाबा काय खड्ड्यातून गाडी घेतली नाही का, तो काही ना काय असं बोलतच असतो, प्रत्येक वेळेस काही ना काय असं कॉमेडी करतो तो गाडीमध्ये बसलं की. आपलं गृहिणींचं कसं असतं ना, घर आणि मूल, फक्त घरातलं कामं करायची, दिवसभर मुलांचं बघायचं, त्याच्यामुळे आपल्याला काही जास्त वेळ बाहेर भेटत नाही जायला. तर कधी कधी असं जर चान्स मिळाला तर मग मी ह्यांच्यासोबत तर जातेच, तुम्ही जाता का मला नक्की सांगा. आणि बाहेर थोडंसं निसर्गाच्या सानिध्यात गेलं ना, इतकं छान वाटतं, मन प्रसन्न होतं, थंड हवा आहे आणि दिवसही पावसाळ्याचे असल्यामुळं खूपच छान, अजिबात ऊन वगैरे काहीच नव्हतं. तुम्ही इथं बाहेर बघू शकता, तर शेती इतकी छान आणि हिरवीगार दिसत होती ना, वरी आभाळ आलेला आहे आणि त्या शेती इतकं म्हणजे इथून येण्याचं परत घरी मनच करत नव्हतं अजिबात, पण आपल्याला घरी पण <laughs> कामं असतात त्याच्यामुळं. इथे तुम्ही बघू शकता भुईमुगाची शेती वगैरे, इतकं छान व्ह्यूज होते ना, हे तुमच्यासाठीच मी सगळे व्हिडिओ काढलेले आहेत. आणि खूप छान वातावरण आहे इथलं मावळमधलं, शेती, भात शेती वगैरे खूप बघण्यासारखं आहे इथं. तुम्ही कधी मावळात गेलात का ते मला नक्की सांगा. आम्ही सारखं जातो, त्याचं कारण हे तुम्हाला सांगते मी मावळामध्ये आम्ही का जात होते. चला आता गप्पा मारतच आहोत तर तुम्हाला सांगून टाकते. तर आज आम्ही गेलो होतो मावळमध्ये, शिरगावमध्ये. एकदम साईबाबाचं मंदिर आहे ना, त्याच्या मागेच आमची 2 गुंठे जागा आम्ही घेतली होती. तर त्याला ना ते जागेला तिथं खूप वस्तू टाकायला लागले तिथले नाही का, म्हणजे आजूबाजूचे लोकं. तर इथे एक भंगारचं दुकान होतं, त्या भंगारवाल्याने पूर्ण आमच्या जागेमध्ये सर्व म्हणजे असं खूप सारं असं भंगारची पोती वगैरे टाकली होती. मग ते त्याला आम्ही क्लीन करायला लावलं आणि आता आम्ही इथं या जागेला, आपल्या ही जागा आहे बघा आपली, तर इथे मार्किंग वगैरे करून मोजून वगैरे इथं आपल्याला वॉल कंपाऊंड करायचं आहे, त्याच्यासाठी आम्ही इथे गेलो होतो. तरी आपलं 2-3 दिवसामध्ये वॉल कंपाऊंड होईल कंप्लीट. तर इथं आमचे आहो आणि पप्पा वगैरे आणि ते एक आहेत, ते मेजरमेंट वगैरे घेतात ते सर्वजणं.
तर 2-3 दिवसामध्ये आपलं काम सुरू होईल वॉल कंपाऊंडचं. तर ते वॉल कंपाऊंड करायसाठीच आम्ही गेलो होतो. आणि तुम्ही बघू शकता पावसाचं पाणी साचलेलं आहे आपल्या याच्यामध्ये, आपल्या प्लॉटमध्ये. आणि इथं पिल्लू खूप मस्ती करत होता पाण्यामध्ये, पाय वगैरे घसरण म्हणून मला त्याला म्हणजे हाताला धरून थांबावं लागलं. आणि सायराज बसलेला आहे गाडीमध्ये. तर हे वॉल कंपाऊंड करणं खूप गरजेचं आहे. बघा तुमचा हे प्लॉट असला ना तरी वॉल कंपाऊंड करून ठेवा, कारण आजूबाजूचे लोक खूप त्रास देतात आणि वस्तू वगैरे आणून टाकतात नाही का, त्याच्यामुळे मग खूप गरजेचं आहे असं वॉल कंपाऊंड करायचं. आम्ही पहिले जेव्हा जागा घेतली ना तेव्हा तारेचं कंपाऊंड केलं होतं, पण ते काही 3-4 वर्ष टिकलं. गाया म्हशी वगैरे येतात ना आतमध्ये गवत खायला, त्याच्यामुळे मग इथले गावकरी लोक ते गाया म्हशी सोडले की ते तार कंपाऊंड तुटलं ते आमचं. मग त्याच्यामुळे मग अशीच जागा होती, तार कंपाऊंड आहे ते तसंच पडलेलं आहे खाली, तिथं पाण्यामुळे दिसत नाही बघा ते. तर ते सर्व क्लीन वगैरे करून आम्ही आता इथं वॉल कंपाऊंड करून घेतोय. वॉल कंपाऊंड केलं ना एकदा मग काही टेन्शन नाही राहणार. नंतर हे तुम्ही व्ह्यूज बघा इथं साईडचे प्लॉटच्या शेजारचे व्ह्यूज इतके छान होतं ना अहो, इतकं मस्त धुकं पडल्यासारखं वाटत होतं आणि झिमझिम पाऊस सुरू होता. आणि पिल्लू बघा इथं इतकं मस्त पळतो इकडं, त्याला इतकं भारी वाटत होतं ना, किती खेळू आणि किती नाही त्याला असं झालं. म्हणजे आता घरातून नाही का पिंजऱ्यातून वाघ कसे सोडल्यावर वाघ पळतो इकडं तिकडं जंगलात, तसंच हे आमचे पिल्लं दोन. परत मित्र पण भेटले त्याला, लगेच त्यांच्याबरोबर दोस्ती केली त्यांनी. हे बघा हे मी <laughs> तिथंच राहणारे मुले आहेत शेजारीच, त्यांची घरे ते पण सुद्धा बाय बाय करत होते. आणि पिल्लूची त्यांची लगेच ओळख झाली, लगेच मित्र नाही का थोड्या वेळ खेळले वगैरे तिथं ते. मोकळ्या वातावरणात कधीतरी बाहेर गेलं ना खूप छान वाटतं. आणि इथलं वातावरण हे खूप खरंच छान आहे, मावळातलं वातावरण. घरापासून फक्त 18 ते 20 किलोमीटर असेल आमच्या. आणि खूप छान वाटलं. असं ते असं काम होतं बघा, हे आमचं खूप महत्त्वाचं काम होतं. तर ते काम आमचं होईल 3-4 दिवसात कंप्लीट होईल. मग तुम्हाला दाखवल मी वॉल कंपाऊंड झालं की आमचं. तर मग इथल्या ह्या ताई पण आमच्याशी बोलायला आल्या, त्यांनी सुद्धा मग आमच्याबरोबर थोडेसे फोटो वगैरे काढले नाही का, त्या दरवेळेस भेटतात आम्हाला. तर हे असं खूप महत्त्वाचं काम होतं, महत्त्वाच्या कामासाठी आम्ही वेळ काढून गेलो होतो. आणि मुलांना तर खूप खेळत होते, खूप खुश झालते मुलंसुद्धा. तर पावसाचं वातावरणही खूप झालं होतं आणि पाऊस येणार होता भरपूर, म्हणून आम्हाला लवकर निघायचं होतं तिथून. तर यांनी वगैरे यांचे काम वगैरे सर्व केलं काय आहे ते. मग मुलांसोबत थोडेसं नाही का मस्ती वगैरे केली बघा. हे बघा मागं तुम्ही बघू शकता.
वडापाव त्या चौकात भेटतात, माझ्या बस विषय थांबलेल्या होत्या तिथं. पिशवी तुझ्या नसून संपली ना, मी घेतलेली बघा आणलेली. चिकू माझ्याकडे बघ.
लाडूची मस्ती तर अजिबात थांबतच नव्हती. मग आम्ही तिथून निघालो, पावसाचं वातावरण झालं होतं म्हणून घरीसुद्धा यायचं होतं. मग थोडंसं पुढं आल्यानंतर मस्त पाऊस सुरू होता बाहेर, त्याच्यामध्येच मग आम्ही थोडीशी पेटपूजा केली. त्याच्यामध्ये मस्त गरमागरम वडापाव खाल्ले. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये मस्त गरमागरम वडापाव आणि भजी भेटले तर एकच नंबर. मग आता पेटपूजा झाल्यानंतर मग गाडीची पण पेटपूजा केली, म्हणजेच गाडीमध्ये पेट्रोल वगैरे भरून घेतलं. त्याच्यानंतर खूप ट्रॅफिक लागलं आणि आम्ही घरी पोहोचलो. आणि इथे पिल्लूची तुम्ही ड्रायव्हिंग बघू शकता, बाबांच्या सीटवर बसून मस्तपैकी ड्रायव्हिंग करतोय तो. तर हे आजचं असं खूप महत्त्वाचं काम आम्ही करून आलो, कॉन्ट्रॅक्ट वगैरे देऊन आलो त्यांना. ते 2-3 दिवसामध्ये काम कंप्लीट करतील. आणि पिलूची आणि सायराजची अशीच मस्ती आमची दिवसभर चालूच असते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा.
आणि नवीन चॅनल असल्यामुळं नक्की सपोर्ट करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आता इथून पुढे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील आपल्या चॅनलवरती. तर आता इथंच थांबते आणि आता भेटूया उद्या. तोपर्यंत बाय.